नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं आपल्या ध्यास शिक्षणाचा या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, परत एकदा आपण घेऊन आलेलो आहोत CTET मराठी भाषा पेपर एक व पेपर दोनसाठी मराठी PEDAGOGYचे क्वेश्चन्स, जे की अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला एक विनंती आहे की आपल्या चॅनलवरची माहिती महत्त्वपूर्ण वाटत असेल किंवा आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर बघा, आपला पहिला प्रश्न आहे, घोकंपट्टीची सवय असल्याने विद्यार्थ्यांचे कोणते नुकसान होते? तर बघा, पाठ पाठांतर करण्याची सवय म्हणजे घोकून घोकून पाठ करण्याची सवय जर विद्यार्थ्यांना असेल तर त्यांचे कोणते नुकसान होते? तर बघा, एक आहे त्यांची बुद्धिमत्ता विकसित होत नाही, तर हे चुकीचं आहे. त्यांची बुद्धिमत्ता विकसित होत नाही असं काही नाही, त्यांची बुद्धिमत्ता तर विकसित होते. ते आत्मविश्वास गमावतात तर नाही, ते आत्मविश्वास गमावत नाहीत. तीन, वर्गातील शिक्षणापासून ते जोडले जात नाहीत तर ते जोडले जातात. आणि चार, अभ्यासावर त्यांना नीट लक्ष देता येत नाही. हे उत्तर आपलं बरोबर आहे. अभ्यासावर काय होते, त्यांना नीट लक्ष देता येत नाही, कारण त्यांना काय झालेलं असतं तर घोकंपट्टी करून पाठ करण्याची सवय झालेली असते, म्हणून त्यांना त्यांचं अभ्यासावरती लक्ष लागत नाही. पुढचा प्रश्न आहे, भाषा शिक्षणात आगमनात्मक शिक्षण पद्धतीचा इंडक्टिव्ह टीचिंग एक फायदा हा देखील होतो. तर बघा, इंडक्टिव्ह टीचिंगचा फायदा हा देखील होतो. तर कोणता फायदा? तर बघा, एक आहे विद्यार्थ्यांना गृहपाठ करावा लागत नाही. असं आहे का? तर विद्यार्थ्यांना गृहपाठ करावा लागत नाही असं काय होणार आहे का? तर नाही, विद्यार्थ्यांना गृहपाठ हा करावा लागतोच. विद्यार्थ्यांना घोकंपट्टीची सवय लागत नाही, हे बरोबर आहे. विद्यार्थ्यांना काय होते तर घोकंपट्टीची सवय लागत नाही, हा कशाचा फायदा आहे? तर इंडक्टिव्ह टीचिंग म्हणजेच आगमनात्मक शिक्षण पद्धतीचा एक फायदा आहे आणि म्हणूनच आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. तर पुढचा प्रश्न बघा, पुढीलपैकी कोणता घटक भाषेला अभिव्यक्ती आणि मतप्रदर्शनासाठी एक उत्तम माध्यम बनवण्यात महत्त्वाचा ठरतो? तर बघा, पर्याय आहे पर्याय क्रमांक एक प्रसार, पर्याय क्रमांक दोन संग्रह, पर्याय क्रमांक तीन विनिमय म्हणजेच आदान प्रदान आणि चार वरील सर्व. तर बघा, आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन विनिमय म्हणजेच आदान प्रदान. हे काय करतं तर भाषेला अभिव्यक्ती आणि मतप्रदर्शनासाठी एक मध्य एक उत्तम माध्यम बनवण्याचा प्रयत्न करतं किंवा तिथं महत्त्वाचं ठरतं. तर पुढचा प्रश्न आहे आपला, पुढचा प्रश्न आहे, एका भारतीय मुलाने पुढीलपैकी कोणती गोष्ट शिकली पाहिजे? तर बघा, भारतीय मुलाने कोणती गोष्ट शिकली पाहिजे? एक आहे मातृभाषा, ही तर शिकली पाहिजे. मातृभाषा आणि प्रादेशिक भाषा, प्रादेशिक भाषा सुद्धा त्याला आली पाहिजे. मातृभाषा आणि इंग्रजी भाषा, तर त्या मुलाला मातृभाषा सुद्धा आली पाहिजे, प्रादेशिक भाषा सुद्धा आली पाहिजे आणि इंग्रजी भाषा सुद्धा आली पाहिजे. म्हणजेच याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कोणत्याही तीन भाषा म्हणजे त्रिभाषा सूत्र. हे अतिशय इम्पॉर्टंट आहे, याच्यावरती क्वेश्चन तुम्हाला विचारला जातो. त्रिभाषा सूत्र म्हणजेच काय झालं तर कोणत्याही तीन भाषा त्या विद्यार्थ्याने शिकलेल्या असाव्यात. तर पुढचा प्रश्न बघूया, एका समावेशी वर्गात भाषा शिक्षणात पुढीलपैकी कोणती बाब आव्हान ठरते? तर बघा, इन्क्लुझिव्ह क्लासरूममध्ये कोणती बाब आव्हानात्मक ठरते हे आपण सांगायचं आहे. तर पर्याय क्रमांक एक आहे भाषा शिक्षणासाठी योग्य वातावरण निर्मिती न करता येणे. दोन आहे पुरेशी शिक्षण सामग्री नसणे. तीन आहे विद्यार्थ्यांच्या क्षमतेत एकजी एकजिन्मीपणा एकजिनसीपणा नसणे आणि चार आहे विद्यार्थ्यांच्या रुचीत असमानता असणे. तर बघा, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, भाषा शिक्षणासाठी योग्य वातावरण निर्मिती न करता येणे हे काय आहे तर सर्वसमावेशी वर्गातील एक आव्हान आहे. सर्वसमावेशी शिक्षणातील एक काय आहे आव्हान म्हणून आपण बघू शकतो. भाषा मातृभाषेच्या बघा पुढचा प्रश्न आहे, मातृभाषेच्या शिक्षणात मातृभाषेच्या शिक्षणात पुढीलपैकी कोणती गोष्ट ज्ञानप्राप्तीचे प्रयोजन नाही? तर बघा, एक आहे भाषेच्या घटकांचे पुरेसे ज्ञान, दोन आहे विषयाचे ज्ञान, तीन आहे उच्चाराचे ज्ञान आणि चार आहे भाषेतील वेगवेगळ्या प्रकारच्या लेखनाचे ज्ञान. तर बघा, मातृभाषेच्या शिक्षणात कोणती गोष्ट ज्ञानप्राप्तीचे प्रयोजन नाही? तर बघा, आपलं योग्य उत्तर आहे उच्चाराचे ज्ञान हे काय आहे तर योग्य ज्ञानप्राप्तीचे प्रयोजन नाही असे इथं आपण सांगू शकतो. तर पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आहे पुढीलपैकी कोणत्या पद्धतीला शिक्षणाचे तंत्र म्हणता येईल? तर बघा, एक आहे निवड पद्धती, ही तर निवड पद्धती तर आपण शिक्षणाचे तंत्र म्हणतोच. आवड पद्धती ही सुद्धा शिक्षणाचं तंत्र आहे. तीन आहे प्रेरणा पद्धती, हे सुद्धा शिक्षणाचं एक तंत्रच आहे. म्हणून आपलं योग्य उत्तर आहे तर वरीलपैकी सर्व. तर बघा, शिक्षणाचे तंत्र कोणकोणते तर निवड पद्धती, आवड पद्धती आणि प्रेरणा पद्धती हे काय आहेत तर आपल्या शिक्षणाचे तंत्र आहेत. म्हणून आपलं योग्य उत्तर काय होतं वरीलपैकी सर्व. तर पुढचा प्रश्न बघा, भाषा शिक्षणात डॅश डॅश यासाठी दृक श्राव्य किंवा दृश्य श्राव्य साधन उपयोगी ठरते. तर भाषा शिक्षणात बघा दृश्य श्राव्य साधन कशासाठी उपयोगी ठरतं तर एक आहे अचूक उच्चारण, दोन आहे अचूक लेखन, तीन आहे अचूक वाचन आणि चार आहे वरीलपैकी कोणतेही नाही. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अचूक उच्चारण याच्यासाठी काय करतं तर दृश्यश्राव्य साधन उपयोगी ठरतं हे आपल्याला माहिती आहे. दृश्यश्राव्य साधन म्हणजे काय? दृश्यश्राव्य किंवा दृकश्राव्य साधन म्हणजे काय, जे आपण ऐकू शकतो आणि काय करू शकतो, बघू सुद्धा शकतो, त्याला आपण काय म्हणतो दृश्य श्राव्य साधन किंवा दृकश्राव्य साधन असं आपण त्याला म्हणू शकतो. तर पुढचा प्रश्न बघा आपला, उपचारात्मक शिक्षण पद्धतीतून हे साध्य होते. तर बघा, उपचारात्मक शिक्षण पद्धतीतून काय साध्य होते? तर एक, प्रश्न समजून घेण्यात अडचण. तर प्रश्न समजून घेण्यात अडचण येईल का? तर नाही, उलट प्रश्न काय होईल आपल्याला सोपा होईल. प्रश्न सोडवून घेण्यात यश, प्रश्न सोडवून घेण्यात यश. तीन आहे प्रश्न उलट सुलट प्रकारे निर्माण होणे. तर आता आपण उपचारात्मक शिक्षण पद्धती शिकतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला उलट सुलट प्रकारचे प्रश्न निर्माण होतील का? तर नाही. प्रश्नांच्या संदर्भातील भाषिक सिद्धांत समजतात, तर नाही. तर इथं योग्य उत्तर काय येणार आहे? तर योग्य उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक दोन, प्रश्न सोडवून घेण्यात यश येणार आहे. तर उपचारात्मक शिक्षण पद्धती म्हणजेच तुम तुम्हाला उपचारात्मक शिक्षण पद्धती इथं दिली जाते, म्हणजेच तुमच्या अडचणी समजून घेऊन त्याच्यावरती तुम्हाला उपाययोजना करून त्या पद्धतीतून शिक्षण दिलं जातं. म्हणूनच प्रश्न सोडवून घेण्यात तुम्हाला काय होणार आहे इथं यश संपादन होणार आहे. बघा, विद्यार्थी केंद्रित वर्गाचे वैशिष्ट्य. तर एक आहे विद्यार्थी वर्गाच्या मध्यभागी बसतात. विद्यार्थी वर्गाच्या मध्यभागी बसतात का? तर नाही. शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी परस्परांना शिकवतात. विद्यार्थी परस्परांना शिकवत असतील का? तर नाही. शिक्षक उत्साही व विद्यार्थी सक्रिय असतात, हे आपलं बरोबर आहे. विद्यार्थ्यांसाठी विविध प्रकारचे उपक्रम सुरू असतात, तर नाही. तर आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, शिक्षक उत्साही व विद्यार्थी सक्रिय असतात, हे विद्यार्थी केंद्रित वर्गाचे वैशिष्ट्य आहे. वर्गामध्ये भाषा विषयाचा मर्यादित सराव घ्यावयाचा असल्यास वापरावयाचा उपक्रम. तर बघा, वर्गामध्ये भाषा विषयाचा मर्यादित सराव घ्यायचा आहे तर त्याच्यासाठी वापरायचा उपक्रम कोणता असेल? तर बघा, एक नाट्यीकरण व भूमिका वठवणे, तर नाही. शिकवलेल्या शब्दसंग्रहाचा वापर करून व्यक्तिगत वाचन हे सुद्धा नाही. आणि चार, पाठांतर आणि रिकाम्या जागा भरा, हे येणार का? तर अजिबात नाही. तर आपले योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चर्चासत्र आणि गटचर्चा हे याचं योग्य उत्तर आहे. तर पुढचा प्रश्न बघा, आपला पुढचा प्रश्न आहे निरनिराळे आवाज ऐकणे आणि त्यातून अर्थ काढणे प्रक्रिया आहे. तर बघा, निरनिराळे आवाज ऐकणे आणि त्यापासून अर्थ काढणे ही कोणती प्रक्रिया आहे? तर बघा, एक लेखन अजिबात नाही, दोन श्रवण, तीन उच्चारण नाही आणि चार वाचन अजिबात नाही. तर बघा, आवाज ऐकणे आणि त्यापासून अर्थ काढणे, तर हे काय आहे? श्रवण ही प्रक्रिया इथं आपल्याला असलेली दिसून येते. तर आपला पुढचा प्रश्न बघा, एखाद्या मुद्द्याच्या संदर्भात व्याकरणदृष्ट्या अचूक सुसंगत माहिती वाक्ये तयार करणे आणि ती अचूक व साध्या भाषेत सांगणे ही क्रिया या प्रक्रियेच्या मूल्यमापनाचा भाग आहे. तर बघा, एखाद्या मुद्द्याच्या संदर्भात व्याकरणिकदृष्ट्या अचूक सुसंगती माहिती सांगून वाक्य तयार करायचे आणि अचूक साध्या भाषेत सांगायची ही क्रिया प्रक्रियेच्या मूल्यमापनाचा कोणता भाग आहे? तर बघा, एक आहे बोलणे, तर इथे बोलणे येत नाही. दोन आहे दोन आहे ऐकणे, इथं ऐकणे सुद्धा येत नाही. तीन आहे लिहिणे, लिहिणे सुद्धा येत नाही. आणि चार आहे सृजनशीलता आणि आपलं योग्य उत्तर आहे हेच सृजनशीलता. काय करायचं आहे, साध्या भाषेत आपण सांगायचं आहे तर ते काय आहे, मूल्यमापनाचा एक भाग आहे, म्हणून त्याला आपण काय म्हणू शकतो, सृजनशीलता हे आपलं योग्य उत्तर आहे. तर शिक्षक सार्वजनिक ठिकाणी केल्या जाणाऱ्या उद्घोषांमध्ये वापरण्यात येणाऱ्या व्याकरणात्मक रचनेची ध्वनिफीत विद्यार्थ्यांना ऐकवितात. तर बघा, शिक्षक काय करतात, सार्वजनिक ठिकाणी केल्या जाणाऱ्या घोषणांचे वापरण्यात येणारे व्याकरणात्मक रचनेची ध्वनिफीत काय करतात, विद्यार्थ्यांना ऐकवतात, म्हणजे ते आवाज विद्यार्थ्यांना ऐकवतात. ती ऐकून विद्यार्थी प्रश्नोत्तर रूपात काय उद्घोषणा केली त्याचा सराव करतात. तर विद्यार्थी काय करतात, त्याचा सराव करतात, प्रश्नोत्तर संदर्भात त्याचा ते सराव करतात. या पद्धतीस डॅश डॅश पद्धत असे म्हणतात. म्हणजे या पद्धतीला कोणती पद्धत म्हणतात असे इथे आपल्याला विचारलं आहे. तर एक आहे संरचनात्मक पद्धत, तर संरचनात्मक पद्धत येत नाही. तीन आहे अनुवाद, तर अनुवाद सुद्धा येत नाही. आणि चार आहे संक्रामक पद्धत, तर संक्रामक पद्धत सुद्धा इथं काय होत नाही, तर इथं संक्रामक पद्धत सुद्धा येत नाही. इथं येतं पर्याय क्रमांक हा इथं पर्याय वर खाली झालेला आहे, तर इथं येतं दोन सहज संवादी पद्धत इथं योग्य उत्तर आपलं येणार आहे. तर पुढचा प्रश्न बघा, व्याकरण अध्यापनाच्या बाबतीत खालीलपैकी अचूक दृष्टिकोन कोणता? तर बघा, व्याकरणाच्या बाबतीत अचूक असलेला दृष्टिकोन कोणता? तर एक आहे व्याकरण संरचना सरावासाठी पाठांतराची गरज असते. पुढचा आहे दोन, व्याकरणाच्या नियमामुळे संपर्क कौशल्यावर मर्यादा येतात. तीन, व्याकरणाचे नियम पक्के होण्यासाठी फक्त लेखन पद्धतीचा पद्धतीच उत्तम आहे. आणि चार, विद्यार्थ्यांनी व्याकरणाचे नियम स्वतःच शोधून काढावेत. तर असं होईल का? तर अजिबात नाही. तर बघा काय आहे, तर व्याकरणाचा अचूक दृष्टिकोन कोणता? तर बघा याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, व्याकरणाच्या नियमामुळे संपर्क कौशल्यावर काय होते तर मर्यादा येते. बरोबर आहे. आपण बोलताना काय होतं तर व्याकरणाच्या नियमामुळे आपल्या बोलण्यावरती संपर्क कौशल्यावरती काय होतात तर मर्यादा येतात. हेच याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, पूर्वकथन हे खाली दिलेल्यापैकी कशाचे उपकौशल्य आहे? तर बघा पूर्वकथन हे कशाचं उपकौशल्य आहे, कोणत्या कौशल्याचं उपकौशल्य आहे हे आपण सांगायचं आहे. एक आहे सारांश लेखन, सारांश लेखनाचं आहे का? तर नाही. नोंदी घेणे याचं आहे का? तर अजिबात नाही. मसुदा तयार करणे तर याचं सुद्धा नाही. तर पूर्वकथन हे वाचनाचं काय आहे, उपकौशल्य आहे, म्हणून आपले योग्य उत्तर आहे वाचन. तर पुढचा प्रश्न बघा, जी मुले संभाषण आणि भाषा यामध्ये कमकुवत आहेत ती खालीलपैकी कोणत्या उपक्रमाने प्रेरित होतील? बघा, काही मुलं असतात जे संभाषण आणि भाषा म्हणजे बोलण्यामध्ये आणि भाषेमध्ये काय असतात तर कमकुवत असतात, त्यांना बोलण्यामध्ये अडथळा असतो. ती मुले कोणत्या उपक्रमाने प्रेरित होतील, म्हणजे ते कोणत्या उपक्रम केल्यामुळे त्यांची भाषा सुधारेल आणि संभाषणामध्ये सुद्धा त्यांची काय होईल तर प्रभावी होईल. तर बघा, एक आहे शिक्षकाने वारंवार दुरुस्त्या सुचवाव्या. तर शिक्षकाने दुरुस्त्या सुचवून होणार आहे का? तर नाही. त्यांचे संभाषण ध्वनिमुद्रित करून आणि त्यांचे विश्लेषण करून, तर अजिबात नाही. संभाषण उपचार तज्ज्ञाला लक्ष घालण्यास सांगून, तर इथं तर अजिबातच होत नाही. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, त्यांना परस्परांशी संभाषण करण्यास उत्तेजन देऊन, हे याचं योग्य उत्तर असणार आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण सीटेटमधील मराठी भाषेसाठी असणारे टॉप क्वेश्चन पाहिले आहेत, जे की PEDAGOGYवरती आधारित आहेत. तर बघा, आपल्याला ही माहिती महत्त्वपूर्ण वाटत असेल आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. जर तुमच्या काही समस्या असतील तर तुम्ही कमेंट देखील करू शकता आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.